एकत्र आलेले आहेत. या सगळ्यांची एक मूठ मूठ झालेली आहे, वज्रमूठ झालेली आहे. आम्ही सगळ्या संघटना मिळून आज असा निर्णय घेतलेला आहे, जो काय निर्णय राज्य सरकारकडे मागायचा असेल, ज्या मराठा समाजाच्या अडीअडचणी असतील त्या राज्य सरकारबरोबर चर्चा करून पहिला संयमानं मागून बघायच्या. जर सरकारनं आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर तीव्र आंदोलन करायचं, अशा पद्धतीची आजची आमची बैठकीमध्ये पूर्ण जबाबदारी घेतलेली आहे. आम्ही या सगळ्या संघटना एकत्र येऊन मराठा समाजाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. दहा टक्के आरक्षणाचा प्रश्न अजून न्यायप्रविष्ट आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामध्ये अजून बऱ्याच अडचणी आहेत. आमच्या सारथीमधल्या काही अडचणी आहेत. ओबीसीच्या प्रमाणे मराठा समाजाला सगळ्या सवलती लागू झालेल्या नाहीत. त्या सगळ्या सवलती सुद्धा ओबीसीच्या धर्तीवर ज्या सवलती आहेत त्या मराठा समाजाला लागू करण्यासाठी आमच्या सगळ्यांची उहापोह झाली आहे, चर्चा झाली आहे. एक मतान दहा ठराव पास करण्यात आले आहेत. त्या दहाच्या दहा ठरावाची मागणी राज्य सरकारकडे तात्काळ पाठवून एका ठिकाणी महाराष्ट्रातल्या कुठल्या तरी एका ठिकाणी जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची राज्य लेवलची परिषद घेऊन त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना बोलवण्यासाठी आदरणीय प्रतापसिंग जाधवांनी सुद्धा पुढाकार घेतलेला आहे. आमच्या सगळ्या संघटनांनी याला सगळ्यांनी एक मतानं पाठिंबा दिलेला आहे. अशा परिस्थितीत हा मराठा समाजाचा राहिलेला प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही ताकदीने लढणार आहोत.
खरं तर पहिल्या टप्प्यामध्ये सरकारशी चर्चा करायचं असं म्हणताय तुम्ही, सरकारशी चर्चा करण्यासंदर्भात काही का-, कार्यक्रम ठरवलाय का? कारण येत्या काळात अधिवेशन सुद्धा असणार आहे, त्यामुळं, अ,
अधिवेशन तीन तारखेपासून आहे, दहा तारखेपर्यंत मुख्यमंत्र्यांची वेळ घेणार आहे. जर मुख्यमंत्र्यांनी वेळ देऊन आमचे प्रश्न सोडवले नाहीत तर बाकी तीव्र आंदोलन अधिवेशन काळातच आम्ही चालू करणार.
महाराष्ट्रातील अनेक संघटनांनी म्हणजे चाळीस पेक्षा जास्त संघटनांनी एकत्र येऊन मराठा समाजाचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, म्हणजे ते प्रलंबित प्रश्न मग सामाजिक असतील किंवा अन्य कोणते असतील, त्या सगळ्या प्रश्नांना मुळापासून आपल्याला हात घालण्याची गरज आहे ही सगळ्यांनी एक समान बाब अधोरेखित केली आणि त्याच मुद्द्यांवरती आज जवळपास आमच्या दहा मागण्यांवरती एकमत झालेलं आहे. आणि मराठा आरक्षणाव्यतिरिक्त अन्य मुद्द्यांवरती जे काम करायचं आहे त्या मुद्द्यांवरती आम्हाला शासनाकडे एक संवाद साधण्याची आम्ही सुरुवातीला तयारी दर्शवतो आहोत आणि शासनाकडे संवाद साधून आमच्या ह्या मागण्या शासनापुढे मांडणार आहोत. त्यानंतर शासनाचा कसा प्रतिसाद येतोय ते पाहून मग या संघटनांची मागण्यांबाबतची पुढील दिशा ठरवण्यात येईल.
मनोज जरांगे पाटील देखील अजूनही आंदोलन, अ, क-, करतायत किंवा, अ, मध्ये देखील त्यांनी केलं, मात्र त्यांना फारसं यश येताना दिसत नाहीये किंवा त्याची दखल घेतली जात नाही असं दिसतंय.
खरं तर तुम्ही बेच आणि आता हे तुम्ही सगळे
मग अशा परिस्थितीमध्ये सरकारशी चर्चा, अ, करणं.
आणि या बाजूला पण दुसऱ्या बाजूला मी प्रश्न विचारतो की कारण बेचाळीस संघटना एका बाजूला आणि manoj jarangepatil एका बाजूला, असंही वातावरण मग नाही.
अजिबात नाही. मनोज भाऊ जे सातत्याने सांगत असतात की त्यांच्या मागे सगळा मराठा समाज आहे, मग आम्ही देखील त्या सगळ्या मराठा समाजातच आलोय, आम्ही त्यांच्यासोबतच आहोत, त्यांच्या मागेच आहोत. मुळात आम्ही आपल्याला हे सांगू इच्छितो की मराठा आरक्षणाव्यतिरिक्त अनेक बाबी अशा आहेत की ज्या मराठा समाजाच्या हिताच्या आहेत, दूरगामी त्यांच्यावरती परिणाम घडवणाऱ्या आहेत आणि या गोष्टींना हात घालण्यासाठी आज या बैठकीचं प्राथमिक स्वरूपात आयोजन करण्यात.